श्री दत्तांच्या नित्य सहवासात असलेली धेनू अर्थात गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे, तर चार श्वान ही चार वेदांचे प्रतीक आहेत. श्री गुरुचरित्रात वर्णन केल्याप्रमाणे दत्तात्रेयांच्या हातात असलेल्या रुद्राक्ष माळेतील मण्यांची संख्या 52 आहे. 52 मणी म्हणजेच 52 अक्षरे असून त्यांना बीज मंत्राचे सामर्थ्य आहे. श्री दत्तांच्या हातातील जलव्याप्त कमंडलू हा संसार स्थितीला कारणीभूत अशा कर्माचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. तसेच त्रिशूळ हे आयुध असले तरीही त्याची तीन टोके आचार, व्यवहार व प्रायश्चित्त यांची तसेच धर्म, अर्थ व काम या तीन पुरुषार्थाची प्रतीके असल्याचे मानले जाते. दत्तांच्या हातातील डमरू वेदशास्त्रावरील प्रभुत्वाचे द्योतक असून दुसऱ्या हातातील सुदर्शन चक्र ज्ञानस्वरूप आणि अज्ञानजनक भ्रांती दूर करणारे आहे. त्यांचा शंख हा वेदातील विधी, नियमविधी व परिसंख्याविधी या त्रिविध कर्माचे प्रतीक आहे. जो आपल्या भक्तांना सर्वस्व देतो तो म्हणजे दत्त. सुप्रसिद्ध सत्संग पुरुष श्रीरंग अवधूतांनी मात्र श्री दत्ताला एक आदर्श शेतकऱ्याच्या रूपात उभे केले आहे. शेतकऱ्यास कधीही विश्रांती नसते, त्याचप्रमाणे दत्तही नेहमीच उभा आणि संचारी असतो.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे.